परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व नवतरुणांसाठी आज या ठिकाणी जो आपण रोजगार मेळावा भरवलेला आहे, याचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि याचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं ते सन्माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, इथे उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी, उपस्थित असणारे माजी नगराध्यक्ष सन्माननीय जय म्हात्रे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे लोकनेते दिबा पाटील साहेब यांचे चिरंजीव सन्माननीय अर्जुन पाटीलजी, या ठिकाणी उपस्थित असणारे युवा नेते प्रीतम म्हात्रेजी, या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय अरुण भगत साहेब, मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर, संस्थेचे सचिव गडदे सर, प्राचार्य SK Patil sir, उपस्थित सर्व मंचावरील आमचे सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व सहकारी, आज या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं आलेल्या विविध कंपन्यांचे सर्व प्रतिनिधी, सर्व उपस्थित असणारे आपण सर्व नवतरुण, उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व भगिनी आणि सर्व उपस्थित बंधू, मी या निमित्तानं, या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं आपणा सर्वांचं आज या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करू इच्छितो आणि आज या आयोजनामध्ये ज्यांचा ज्यांचा हातभार लागलाय त्या सर्वांना धन्यवाद देखील देऊ इच्छितो. खरं तर या रोजगार मेळाव्याच्या आयोजनाच्या पाठीमागे या परिसरामध्ये निर्माण झालेल्या संधी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवावं हा उद्देश त्याच्यातला प्राथम्यानं होता. या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी 2014 सालापासून ज्या पद्धतीनं देशामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून निरनिराळी धोरणं वापरायला सुरुवात केली, त्याचा परिणाम आहे की आज या देशामधला रोजगारही वाढतोय आणि या देशामध्ये संधी मोठ्या प्रमाणावरती तरुणांच्या पुढे निर्माण होत आहेत. आणि म्हणून आपण पाहू शकतो की आज या रोजगार मेळावा आयोजित करायचं ठरवलं, पण सुरुवात केली त्यावेळेला असं आमचं उद्दिष्ट होतं की 40 ते 50 कंपन्या या ठिकाणी येतील, पण आता या 2 दिवसापूर्वीपर्यंत आलेला आकडा की जो आम्हाला फायनल करावा लागला, 81 कंपन्या या वेगवेगळ्या पद्धतीच्या आज या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि या सगळ्या 81 कंपन्यांनी मिळून कळवलं की अंदाजे आम्हाला 4,500 अशा रोजगाराच्या संधी या आम्हाला द्यायच्या आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून या सगळ्या कंपन्यांचे जे प्रतिनिधी आले त्या सगळ्यांचं मला मनापासून आभार मानायचे आहे. रजिस्ट्रेशनला सुरुवात केली. रजिस्ट्रेशन सुरुवातीला आल्यावरती सुरुवातीला 1000 ते 1500च्या घरामध्ये रजिस्ट्रेशन होते. त्यामुळे म्हटलं आता कसं नियोजन करायचं याची चर्चा करत होतो. आणि मग आता कालपर्यंत आम्ही पाहतोय तर 3500 आपण सर्व तरुण तरुणींनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलंय. आज आपण या हॉलमध्ये बसलोय, पण एकाच वेळेला अशा 4 वेगवेगळ्या हॉलमध्ये आपले तरुण आणि तरुणी या ठिकाणी बसलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की आज मला संधी आहे नाही, पण जी संधी आहे यापेक्षा चांगली संधी मिळाली पाहिजे, यासाठी आपण सारी मंडळी मिळून प्रयत्न करताय. आज व्यासपीठावरती या ठिकाणी बसलेले सर्व मान्यवर आहेत. या मान्यवरांच्या माध्यमातून यापूर्वी वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या सर्वांसाठी अशी संधी देण्याचा प्रयत्न आम्ही साऱ्यांनी मिळून केलेला आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे रोजगार मेळावे भरवणं, त्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला संधी देणे याचा प्रयत्न याच्यापूर्वी नित्य नूतन आम्ही सातत्याने नियमितपणाने केलेला आहे. प्राचार्य SK Patil सरांनी आपल्याशी बोलताना सांगितलं, सांगू गणा ठाकूर विद्यालयाचं महाविद्यालयाचा प्लेसमेंट सेल आहे. याच्या माध्यमातून आज तळोजा औद्योगिक वसाहत असेल, पाताळगंगा औद्योगिक वसाहत असेल, पलीकडच्या बाजूला JNPT आणि त्याच्याशी संबंधित उद्योग असतील, या परिसरामध्ये आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देण्याच्यासाठी कॉलेजनं हा प्लेसमेंट सेल सुरू केला. पण हळूहळू कॉलेजच्याकडे याच्यामध्ये वेगवेगळ्या इन्क्वायरीज यायला लागल्या की आम्ही कॉलेजचे विद्यार्थी नाही आहोत, आम्हाला संधी तुमच्याकडून मिळू शकते का? आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत पण आमच्या कुटुंबातल्या दुसऱ्या कोणाला तरी रोजगार पाहिजे, ही संधी मिळू शकेल का? आणि मग या दृष्टिकोनातून रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली, अरुण शेठ भगत साहेबांच्या नेतृत्वाखाली कॉलेजच्या माध्यमातून आता फुल फ्लेज प्लेसमेंट सेल हा या ठिकाणी ऍक्टिव्हेट झालाय आणि त्या माध्यमातून हा प्लेसमेंट सेल रोजगार मेळावा हा आयोजित केला जातोय. खरं तर वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प हे आपल्या परिसरामध्ये येत आहेत आणि त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये आपल्या परिसराचं चित्र खूप मोठ्या प्रमाणावरती बदलणार आहे. आपल्याला कल्पना आहे की आपला या ठिकाणी लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव ज्या विमानतळाला दिलं जाणार आहे तो विमानतळ आता सज्ज होतोय. या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यामध्ये याला सुरुवात होईल. सप्टेंबरची मुदत त्याला दिली गेलेली आहे, त्यामुळे ऑक्टोबरच्या सुरुवातीला त्याचं उद्घाटन होईल. आणि ज्या वेळेला विमानतळाचं उद्घाटन इथून होईल, एकाच वेळेला कार्गो सुद्धा सुरू होणार आहे, डोमेस्टिक सुरू होणार आहे आणि काही कालावधीतच आंतरराष्ट्रीय विमानतळ सुद्धा सुरू होईल. साहजिक आहे की आज आपल्याला या भागाचं जे चित्र दिसतंय ते चित्र प्रचंड प्रमाणावरती पुढच्या कालावधीमध्ये, पुढच्या 2-3 वर्षामध्ये बदललेलं दिसेल. या विमानतळाची प्रतीक्षा आपल्याला गेले 10-15 वर्ष होती, कारण अनेक वर्ष चर्चा होती. मला खात्री आहे आपल्यापैकी अनेकांनी शालेय जीवनाला सुरुवात केली असेल तेव्हा सांगितलं जात असेल की इथं आता विमानतळ होणार आहे, पण प्रत्यक्ष पूर्ण व्हायला त्याला बराच कालावधी लोटला. पण माननीय पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी सूत्र घेतली देशाची राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी सूत्र हातामध्ये घेतली आणि वेगानं हालचाली सुरू झाल्या. विमानतळ, विमानतळाचं पुनर्वसन या सगळ्या प्रक्रिया वेगानं व्हायला सुरुवात झाली आणि आज विमानतळ प्रत्यक्षरित्या साकारला जाताना आपण पाहू शकतो. एक विमानतळ ज्या वेळेला अस्तित्वात येतो त्या विमानतळाच्या मुळे देशाची अर्थव्यवस्था ही 1 टक्क्यानं म्हणजे GDP 1 टक्क्यानं वाढतो. 1% म्हणजे किती आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये 2024-25 या वर्षाचा आपला GDP 33,75,000 कोटी इतका होता. याचा अर्थ जवळपास 34,000 कोटींनी आपला GDP या एका विमानतळामुळे वाढणार आहे. देशाचा वाढेल पण त्याचा परिणाम सगळ्यात जास्त अवतीभोवतीच्या या सगळ्या परिसरावर होणार आहे. कोणीतरी अधिक चांगलं एक्सपोर्ट करू शकणार आहे, कोणीतरी अधिक चांगल्या पद्धतीने इम्पोर्ट करू शकणार आहे, कोणीतरी इथं टेक्निकल पर्सन्स जे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे लागतील ते सहजपणाने इथे येणार आहे, देशातले असतील ते सहजपणाने इथे येऊ शकणार आहे. कोणीतरी स्वतःचा एक या परिसरामध्ये असलेल्या वेगवेगळ्या उद्योगांशी रिलेटेड छोटा उद्योग स्वतःचा इथे चालू करेल आणि त्या माध्यमातून तो जगाशी सहजपणाने जोडला जाणार आहे. एकीकडे JNPTचे 4 पोर्ट आपल्या परिसरामध्ये आहेत आणि JNPTचे 4 पोर्ट आणि त्याचबरोबरीनं या सगळ्या परिसरामध्ये कुठे JNPTचा SEZ आहे, इथे MIDCs आपल्या पाताळगंगा असेल, तळोजा आहे, नवीन तळोजा औद्योगिक वसाहत उभी राहते आहे. या सगळ्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी या विमानतळाचा फायदा या सगळ्या इंडस्ट्रीला होणार आहे. याशिवाय आपण पाहिलं एक अटल सेतू बनला आणि मुंबईपासून पनवेल उरण तालुका हा अगदी जवळ आला, त्याच्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती औद्योगिक फरक या परिसरामध्ये पडणार आहे. एक अटल सेतूला जोडणारा असा एक मल्टी मॉडेल कॉरिडॉर हा तयार होतोय विरार ते अलिबाग, त्याच्यासाठीची कामं पूर्ण झालेली आहेत. दिल्ली मुंबई कॉरिडॉर आपल्या पनवेल तालुक्यातल्या मोरव्यापर्यंत आलाय, टनेलची कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. या सगळ्यामुळे समृद्धी महामार्ग त्या मार्गाला जोडला जाणार, दिल्ली मुंबई महामार्गाला, आणि त्यामुळे देश प्रचंड प्रमाणावरती आपल्या परिसराशी जोडला जातोय. साहजिकच आहे की औद्योगिक विकास आपल्या परिसराचा आज दिसतोय याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणात होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आता जसं नैनाच्या विकासासाठी ते लक्ष देत आहेत, त्याच पद्धतीनं पनवेल पासून ते खारपाड्या या परिसरामध्ये, पनवेल तालुक्याचा भाग, उरण तालुक्याचा भाग, या परिसरामध्ये एक तिसरी मुंबई ही बनवण्याच्या दृष्टिकोनातून MMRDA ला त्या ठिकाणी टाउन प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून डिक्लेअर केलंय. या सगळ्यामुळे या परिसरामधल्या सर्व नवतरुणांना प्रचंड मोठी संधी ही उपलब्ध झालेली आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. आणि म्हणूनच या संधीचा फायदा आपल्या परिसरातल्या तरुणांना, तरुणींना झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून एक राजकीय क्षेत्रातली या ठिकाणी काम करणारी मंडळी म्हणून आम्ही सारीच मंडळी या दृष्टिकोनातून दक्ष आहोत, यासाठी काम करतो आहोत. वेळोवेळी आपण पाहतो की पंगत असते आणि त्या पंक्तीला बऱ्याच वेळेला आपण आमंत्रण देतो आणि ते आमंत्रण दिल्यानंतर त्या पंक्तीला कोणालाही यायचं स्वातंत्र्य असलं तो कोणी येऊन त्या ठिकाणी बसणार आहे. आणि मग लक्षात येईल की कदाचित तिसरी पंगत झाली, चौथी पंगत झाली, पण तिथे पंगतीला ज्यांना आपण बोलवलं तेच त्या ठिकाणी जेवू शकले नाहीत, त्या पंगतीचा आस्वाद घेऊ शकले नाहीत. आज इतकी मोठी डेव्हलपमेंट आपल्या परिसरात होणार आणि त्याचा फायदा जर आपल्या परिसरातल्या तरुणांना मिळणार नसला तर मला वाटतं की राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे आम्ही मंडळी आहोत. या राजकीय क्षेत्रातल्या मंडळींनी या ठिकाणी या जे काम करायचं आहे हे काम काही अंशी कमी राहील. आणि म्हणून या ठिकाणी वारंवार अशा पद्धतीचे रोजगार मेळावे हे आयोजित केले पाहिजेत. अगदी एक आठवडाभरापूर्वी या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब या ठिकाणी आहेत, अतुल पाटीलजी या ठिकाणी आहेत. आपण चांगुकाना ठाकूर विद्यालयामध्ये विमानतळाच्यासाठी एक OCS नावाची कंपनी आहे, त्या OCS नावाच्या कंपनीनं रोजगार मेळावा आयोजित केला. काही त्याच्या एक आठवड्यापूर्वी सन्मान्य प्रीतमजी म्हात्रे यांनी एक रोजगार मेळावा आयोजित केला होता. आता आज हा रोजगार मेळावा आयोजित करताना त्याचं स्वरूप व्यापक झालेलं आहे, पण आम्ही इतक्यावरती थांबणार नाही आहोत. कायमस्वरूपी या परिसरामधल्या तरुणांच्यासाठी ही संधी सातत्यानं निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून चांगुकाना ठाकूर महाविद्यालयाच्या माध्यमातून असलेला प्लेसमेंट सेल आहे आणि आम्ही सारी मंडळी आहोत, सातत्यानं आपल्यासाठी या संधी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता 81 कंपनी या परिसरातल्या आल्या, त्या 81 कंपनींना कोणाला इंजिनियर हवे, कोणाला MBA हवा आहे, कोणाला लॉचे या ठिकाणी प्रॅक्टिस करणारे किंवा ग्रॅज्युएट्स त्यांना हवे आहे, कोणाला 10वी हवा आहे, 12वी हवा आहे, कोणाला अकाउंटिंग सेक्शन मधला हवा आहे, फायनान्शियल सेक्टर असेल, इन्शुरन्स सेक्टर असेल, पुढे मार्केटिंग सेक्टर आहे, प्रत्येक क्षेत्रात संधी आहे. आणि त्यामुळे ही संधी आपले तरुण कशा पद्धतीने साधणार आहेत हा विचार करण्याची आवश्यकता आहे. आज जग आपल्या जवळ येणार आहे आणि इथून तुम्ही जगात जाऊ शकणार आहे विमानतळाच्या माध्यमातून. तर इथल्या स्थानिक तरुणांना माझी या ठिकाणी एक विनंती असणार आहे की संधी आपल्याला आज मिळेल, आपल्याला त्यासाठी आम्ही सगळेजण शुभेच्छा देतो. अगदी विपुल अशा पद्धतीची संधी आहे, पण एकदा ही संधी आपल्याला मिळाली अलीकडच्या काळामध्ये कंपन्यांचा प्रॉब्लेम आहे ॲट्रिशन, म्हणजे एक चांगला जॉब मिळाला की तो जॉब सोडायचा आणि दुसरा जॉब सोडायचा आणि त्या चांगल्या जॉबकडे जायचं. कंपन्या या ज्या वेळेला आपल्याला स्वीकारत असतात, आता प्रत्येक कंपनीची पॉलिसी वेगळी असू शकते, पण बऱ्याचशा कंपन्या आपल्याकडे ज्या तरुणाला आपण घेतलं त्याला पगार चांगला दिला पाहिजे, त्याला प्रशिक्षण चांगलं दिलं पाहिजे, सुविधा चांगल्या दिल्या पाहिजेत, याच्यावरती भर देत असतात. आता अशा कंपन्यांमध्ये त्या घडवणुकीवरती जो खर्च करतात, तुम्ही जर ती कंपनी वर्ष 2 वर्षातच सोडली तर मला असं वाटतं की त्या कंपनीने तुमच्यावरती जे इन्व्हेस्ट केलं ते वाया जाणार आहे. आणि मग हे त्या कंपन्यांना जर लक्षात आलं की अरे असं त्या हेवी तेवी कोणी टिकणारच नाही, तर त्या आपल्याला कशा सुविधा द्यायच्या, आपल्याला कसं घडवायचं याचाही त्यांना विचार करावा लागेल आणि त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा फरक होईल. त्यामुळे आपल्याला जर मिळालेली कंपनी चांगली आहे, ती कंपनी या परिसरामध्ये दीर्घकाळ व्यवसाय करते, तर त्या कंपनीला आम्ही चांगल्यातल्या चांगली सेवा कशी देऊ शकू, त्यांचा विश्वास आम्ही कसा संपादन करू शकू, यासाठी तरुणांनी तरुणींनी मेहनत घेण्याची आवश्यकता आहे. आणि जेव्हा हे आम्ही करू शकू तर मला खात्री आहे की त्या कंपन्या सुद्धा आनंदानं एक्सपान्शन करतील, अधिकाधिक लोकांना सामावून घेतील, चांगल्यातल्या चांगल्या दर्जाचं प्रशिक्षण आपल्या एम्प्लॉईला देतील आणि त्या माध्यमातून या आपल्या इथल्या परिसरामध्ये या कंपन्यांना वाढण्याची संधी मिळेल. आणि त्यामुळे उद्याच्या काळामध्ये बऱ्याच पालकांची इच्छा असते की आमचा मुलगा आमच्या नजरेसमोर राहावा, आमची मुलगी आमच्या नजरेसमोर राहावी आणि मग त्यांनी आयुष्य तसंच काढावं आणि मोठ्या संधी सोडून द्याव्या. मला असं वाटतं की तरुण म्हणून हे योग्य नाही. मी तुम्हाला आत्ताच म्हणालो की त्वरित जॉब सोडणं हे योग्य नाही. तसंच कंपनी आपल्याला चांगली संधी देते, मग ती आपल्या गावापासून थोडीशी लांब आहे, घरापासून लांब आहे, मग नको तिकडे, मग मला इथेच ठेवलं पाहिजे. मग राजकारण्यांच्याकडं लोक येतात आणि सांगतात की ती कंपनी मला ट्रान्सफर करते, मग जाणून बुजून मराठी आहे म्हणून आम्हाला ट्रान्सफर करायचं आणि अमराठी माणसांना ठेवायचं असं करताय. या अशा पद्धतीच्या तक्रारी घेऊन बरेचसे मुलं किंवा त्यांचे पालक हे आमच्याकडे येत असतात. पण आपण सगळेजण जर आपल्याला स्वतःला चांगली संधी मिळाली पाहिजे, आपलं करिअर चांगलं घडलं पाहिजे असा जर विचार करत असू तर आपल्याला आयुष्यामध्ये चांगली मेहनत घेणं आणि येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला तोंड देणं याची तयारी सुद्धा आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकू की येणाऱ्या प्रत्येक आव्हानाचं रूपांतर त्यांनी संधीत केलं आणि त्यामुळे आज जगाचे नेते बनण्याच्याकडे त्यांचा हा प्रवास सगळा सुरू आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की आपण सुद्धा जे आज आपले या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामधले आयडल्स आहेत, त्यांच्याकडे पाहत असाल आणि त्यांच्याकडे पाहून आपण सुद्धा आपल्या जीवनाची दिशा ही ठरवण्याला निश्चितपणानं सज्ज आहात. आज या निमित्तानं आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत असताना आपल्याला सगळ्यांना पुढच्या आपल्या भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं चांगलं करिअर घडावं या दृष्टिकोनातून चांगुकाना ठाकूर महाविद्यालय असेल, भारतीय जनता युवा मोर्चा असेल, आमचे चेतन आणि सर्व सहकारी या सगळ्यांनी मिळून सर्व या ठिकाणी कॉलेजच्या टीमनी या ठिकाणी ज्या पद्धतीनं आजचं आयोजन केलंय, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि हे अभिनंदन करत असताना पुढच्या कालावधीमध्ये सातत्यानं अशा पद्धतीच्या रोजगाराच्या संधी आम्ही आपल्याला निर्माण करून देऊ याची ग्वाही या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा मंचावरच्या साऱ्या मान्यवरांचं, थोडीशी गैरसोय झाली, पण या ठिकाणी आता हा मेळावा आपल्याला सुरू करायचा आहे, तर या सर्व मान्यवरांचं, आपणा सर्वांचं, सर्व आलेल्या कंपन्यांच्या प्रतिनिधींचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.